नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी एक वेगळी रेसिपी आणलेली आहे. आपल्याला जास्त पदार्थ लागणार नाही आहे त्याच्यासाठी आणि नाश्त्याची रेसिपी आहे. खूप खमंग लागणारी आहे आणि चवदारही तेवढीच लागणार आहे. त्याच्यासाठी आपण लागणार आहे पहा, आपल्याला एक मोठा अशी वाटी आहे ती रवा घेतलेला आहे. हा थोडा जाडा रवा आहे आणि त्याचप्रमाणे दही घेतलेलं आहे वाटीभर आणि पाणीही वाटीभर घेतलेलं आहे. आपल्याला समान भागात घ्यायचं आहे पाणी, दही आणि रवा. मोठा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं आहे. पहा, एक वाटी रवा आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे आणि दहीसुद्धा आंबटच आहे, जास्त गोड असं नाही आहे. आणि हे सगळं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, पहिलं दही मिक्स करून घ्या छानपैकी आणि चांगलं असं दही मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. खूप छान लागते ही रेसिपी रव्यापासून आणि खायला खमंगच आहे, चविष्ट आहे. पहा, आता आपण पाणीही घालून घेऊ आणि एक वाटीच पाणी घालायचं आहे आपल्याला आणि हे सगळं असं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, छान मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला आणि याला अर्धा तास किंवा 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपला रवा याच्यामध्ये चांगला फुलेल. छान मिक्स झालेला आहे मैत्रिणींनो. आता आपण याला झाकून ठेवू अर्धा तास रेस्ट करायला, म्हणजे छान आपला रवा मस्त फुलून येईल. पहा, छान एकजीव झालेलं आहे. आता आपण चटणी करून घेऊ नाश्त्याबरोबर खायला. पहा, खूप सारा मी पुदिने घेतलेला आहे आणि कोथिंबीर आहे आणि हे एक गड्डा असा लसूण घेतलेला आहे, थोडंसं अद्रक आहे, 3-4 मिरच्या आहेत. मिरच्या खूप तिखट असतात, हिरव्या आहेत गार एकदम. आणि हे 2 चमचे मोठे ओलं खोबरं घालून घेतलेले आहे याच्यामध्ये किसून. आता हे मी सगळं वाटून घेते. पहा, हे पण आहेत भाजलेले, ते सुद्धा घालून घेणार आहे त्याच्यामध्ये आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे पण घालणार आहे, त्याच्याने चव अप्रतिम येते चटणीला. आता आपण वाटून घेऊ. चटणी रेडी झालेली आहे वाटून. आता त्याच्यात मी चवीनुसार मीठ घालते आणि थोडीशी अशी साखर घालते. आपल्याला लिंबू पिळायचं आहे ना, त्याच्यामुळे असं साखरेने थोडे बॅलेन्स होतं लिंबू आणि साखर. आणि लिंबूही छान असं पिळून घेईन आणि आंबट आणि थोडीशी गोड अशी छान चटणी होणार आहे आपली. पहा, चटणी आता रेडी झालेली आहे. चटणी छान तयार झालेली आहे. आपल्याला त्याच्यावर फोडणी द्यायची. मी तेल गरम करून घेतलेलं आहे. पहा, मी त्याच्यामध्ये आता छान असं जिरी मोहरी घालते आणि हिंग घालून घेते थोडा आणि आपल्याला कढीपत्ताही त्याच्यात घालायचा आहे. पहा, तेल छान गरम झालेलं आहे आणि छान अशी आपली फोडणी आता बसणार आहे चटणीला. पहा, मस्त चुरचुरते छान चटणी होणार आहे आपली खमंग. आपला अर्धा तास मी रेस्ट करायला ठेवलं होतं रवा आणि दही घालून. ते आता मस्त छान असं फुगलेलं आहे रवा. पहा, तुम्ही पाहू शकता छान असा झालेला आहे. आता आपण पहा, मी वाट्या घेतलेल्या आहे 2-4 आणि त्याला मी ना ब्रशने असं तेल लावून घेणार आहे. पहा, छान असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. मग ह्याच्यामध्ये ते ओतल्यानंतर ते चिटकणार नाही, छान असं पटकन निघून येईल. पहा किती सुंदर वाट्या आहेत, छान त्याचा आकार पण आहे. आपली रेसिपी पण तेवढी सुंदर होणार आहे. पहा, मी असे ब्रश करून घेतलेलं आहे वाट्यांना. तेल छान गरम करून घेतलेले आहे. आपल्याला त्याला आता फोडणी द्यायची. पहा, मी जिरं आणि मोहरी अशी टाकलेली आहे तडतडायला आणि थोडा हिंगही घालून घेते. पहा, छान हिंगाचा स्वाद खूप छान येतो आणि कढीपत्ताही घालते पहा. आणि आपल्याला घालून घ्यायचे ही मी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा घालून घ्यायची त्याच्यामध्ये. पहा, अशी छान अशी तडतडली पाहिजे मुगाची डाळ. मुगाची डाळ पण अशी त्याच्यामध्ये चांगली फ्राय झालेली आहे तेलामध्ये आणि हे आपण चांगलं कडकडीत तेल छान असं ओतून घेऊ. पहा, मस्त चुरचूर आवाज येतोय. हे असं आपण हलवून घेऊ याच्यामध्ये छानपैकी. मुगाच्या डाळीने खूप छान लागते मुगाची डाळ याच्यामध्ये. दाताखाली आले का इतकं मस्त लागतं ना, क्रंची. हे असं सगळं आपण मिक्स करून घेऊ. पहा, आणि त्याच्यात आता आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. पहा, मीठसुद्धा चवीपुरतं घालणार आहे आपण. असं सगळं घालून घेऊ आपण. मीठ घातल्यानंतर आपल्याला थोडंसं पहा चिमूटभरच आहे सोडा आहे, तो खायचा सोडा आहे, तो असा घालून घ्यायचा आपल्याला. म्हणजे आपली रेसिपी चांगली हलकी होईल, ती खायला पण रुचकरच लागेल. आणि व्यवस्थित हलवून आपण आता त्या वाट्यांमध्ये घालून घेऊ, ब्रशिंग केलेल्या वाट्यांमध्ये. पहा, अशा वाट्या घेतलेल्या आहेत मी छोट्या छोट्या आणि हे आपलं टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे, जास्त पातळ पण नाही आहे आणि त्याच्यासाठी लागण्यासारखंच आहे. पहा, एवढंच असं एक चमचाभर असं घालून घ्यायचं आहे सगळ्या वाट्यांमध्ये. पहा, छान असा फुगून वरती येईल तो. सगळ्या वाट्या भरून घेते मी.
पहा, टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी चाळण ठेवलेली आहे, खाली पाणी ठेवलेलं आहे आणि आपण वाटे आता त्याच्यात घालून घेऊ. टोपामध्ये वाफवून घे वाट्या ह्या छान अशा ठेवून घेऊ आपण वाट्या. छानच लागणार आहे आपली रेसिपी. पहा तुम्ही, खूप सुंदर होणार आहे. पाणी गरम झालेलं आहे ते पहा. आता मी झाकून ठेवते हे. छान पाण्याला उकळी आलेली आहे, वाफ सुद्धा निघालेली आहे. मी आता आपल्याला हे असं सुंदर दिसावा म्हणून थोडीशी काश्मीरी मिरची घालून घेते त्याच्यावरती. पहा, म्हणजे आपल्याला हा नाश्ता खूप सुंदर म्हणजे असं दिसेल. पहा, आता मी झाकण ठेवून घेते त्याच्यावरती आणि आपण 5 मिनिटं छान वाफ येऊन देऊ. पहा मैत्रिणींनो, आपली झालेलं आहे वाटीमध्ये रव्याचं मिश्रण टाकलेलं, सुरीलाही चिटकत नाही. याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण गार करून घेऊ. किती सुंदर दिसतंय पहा. छान असं गार केल्यानंतर ते निघेल. तोपर्यंत मी दुसरेही ठेवून घेते. आपले मिश्रण उरलेलं आहे, परत ते ठेवून घेते वाफायला. हे काढून घेते गार व्हायला. पहा, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. पहा मैत्रिणींनो, आपले आता हे थंड झालेलं आहे. आपण वाट्यांमधून काढून घेऊ. पहा, हे असं थोडंसं असं करायचं आहे आपल्याला छान असं आणि असं मोकळं करून घ्यायचं ते चारी बाजूनी आणि छान असं आपल्या हातावर काढून घ्यायचे. पहा किती सुंदर, आणि ती मुगाची डाळ पण किती सुंदर दिसते पहा तुम्ही. असे सगळे मी काढून घेते ते. पहा, आपली इडली म्हणू शकता किंवा नाश्त्याचा प्रकार म्हणू शकता. तुम्ही हे इडली पात्रात सुद्धा करू शकता आणि कोणाकडे इडली पात्र नसलं तर तुम्ही वाटीतही हे करू शकता. खूप सुंदर होणारी रेसिपी आहे, कमी साहित्यामधून आहे, घरच्या घरच्याच पदार्थापासून बनवणारी ही रेसिपी आहे. पहा, जास्त काही लागत नाही याला. पहा मैत्रिणींनो, मी एक तुम्हाला कापून दाखवते. किती छान अशी जाळी आलेली आहे त्याला. पहा, जरासुद्धा सुरीला चिटकत नाहीये. तुम्ही पाहू शकता किती मस्त जाळीदार झालेला आहे आपला हा ढोकळा म्हणा किंवा इडली म्हणा, खायला खूपच सुंदर लागणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता मुगाची डाळ पण किती सुंदर दिसते त्याच्यामध्ये आणि दाताखाली आली का इतकी अप्रतिम लागते मुगाची डाळ खायला ना. पहा, तुम्हाला आवडला तर असा रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. पहा मैत्रिणींनो, करून अशी रेसिपी कमी साहित्यामध्ये आहे, काही जास्त साहित्य आपल्याला लागत नाहीये.
बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.